प्रेमसंबंधात अडचण ठरणाऱ्या पतीची पत्नीच्या प्रियकराने हत्या केली. ही घटना रविवारी सायंकाळच्या सुमारास कोरपणा येथील नारंडा येथे घडली. नितेश कारेकर असे मृताचे नाव आहे. आरोपी बादल सोनी व त्याचा सहकारी तुषार यनगंटीवार यास अटक केली. नितेशचे वनसडी येथे हेअर सलूनचे दुकान आहे. तो आपल्या दुचाकीने आपल्या स्वगावी नारंडा येथे अपडाऊन करत असायचा. रात्रीचे 9 वाजले तरी तो परतला नाही. याच दरम्यान गावातील काही व्यक्तींनी नारंडा येथील खडक्या नाल्याजवळ दुचाकीसह नितेश पडून असल्याचे सांगितले. यावरून त्याचा भाऊ सतीश यांनी जाऊन पाहिले असता त्याच्या डोक्याला गंभीर मारहाण झाल्याचे दिसून आले. त्याने लगेच ग्रामीण रुग्णालय कोरपणा येथे नेले असता डॉक्टरांनी मृत झाल्याचे सांगितले. 2022 पासून नितेश हा गडचांदूर येथे भाड्याने राहत होता. याच दरम्यान बादल सोनी नामक व्यक्तीशी नितेशच्या पत्नीचे प्रेमसंबंध जुळले होते. गणपती उत्सवादरम्यान यामुळेच नितेश आणि बादल यांच्यात वादसुद्धा झाला होता. यावेळी बादल नितेशला जीवे मारण्याची धमकी दिली होती. नितेशची पत्नी साधना ही पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेली होती. त्यावेळी बादलनी माफी मागितल्याने व पुढे त्रास देऊ नको असे साधनाच्या भावाने समजावल्यानंतर वादावर पडदा पडला. कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये म्हणून साधनाने तक्रार मागे घेतली होती. रविवारी वनसडी येथे बादल एका मित्रासोबत दारू पिऊन नितेश वाटेतच त्याच्या डोक्यावर कुठल्या तरी वस्तूने प्रहार केला, तसेच त्याचा गळासुद्धा आवळला. त्यामुळे तो गंभीररित्या जखमी होऊन मृत पावला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह पंचनामा करण्यासाठी रुग्णालयात पाठविला. या प्रकरणी दोन्ही आरोपींना कोरपणा पोलिसांनी गडचांदूर येथून अटक केली आहे. आरोपी बादल सोनी, तुषार यनगंटीवार असे अटकेतील आरोपीची नावे आहेत. घटनेचा पुढील तपास कोरपणा पोलीस करीत आहेत.